कोंबडा कितीला देता तुम्ही?
कोंबडा 1000च्या पुढं.
1000च्या पुढून ना?
हो.
आणि म्हणजे इथं रोड वगैरे असल्यामुळे जास्त लोक येतात ना?
हां.
आणि कोंबडी जास्त देते वेळेस किती देतो अंड्याची कोंबडी वगैरे?
अंड्याची तर विकतच नाही.
विकतच नाही का?
हां.
अच्छा, म्हणजे जर कुणाला पाहिजे असतील तर लोकांना, म्हणजे लोक पण विचारतात आणि येऊन घेऊन जाते तुमच्या इकडून.
हो.
का तर आपल्या इकडे कसं यूट्यूबला बघणारे खूप सारे लोक इथं. म्हणजे हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
मला गट्टे का ते.
आणि मित्रांनो आपण आलोय मरशिवनीच्या इथे, नांदेड रोड आहे इथे साईडला. आणि ह्या काकांचा फार्म आहे. फार्म म्हणजे काय, शेतांमध्ये घर आहे, म्हणजे साईडला सरी शेत आहे, रोड आहे पाठीमागं तुम्हाला दिसत असेल. आणि इथं शेत आहे काकांचं, त्यांनी घरच्या घरी कोंबड्या पाळलेल्या आहेत. तुम्हाला दिसत असेल इथं म्हशी वगैरे आहेत, pure गावरान कोंबड्या आहेत आणि मल्टी कलरमध्ये खूप सुंदर कोंबड्या आहेत. आणि काका देत नव्हते कोंबड्या, त्यांना खूप रिक्वेस्ट केलेली आहे आणि काकूनी सांगितल्यानंतर काकांनी ऐकले आणि आपल्याला एक कोंबडी देत आहेत मित्रांनो. पटडी आहे, तिला 1 महिना लागणार आहे आणखीन अंडे देण्यासाठी. तर आपण ती 600 रुपयाला घेतलेली आहे मित्रांनो. खरं तर सकाळी त्यांना 700 रुपयाला मागून गेलेत लोक, तर त्याने 700 रुपयाला नाही दिली, पण मी रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी काकूनी सांगितल्यामुळं 600 रुपयाला एक मिळत आहे मित्रांनो. तर आपण ते पकडूया आणि पकडल्यानंतर काकाच्या तोंडून ऐका तुम्ही कितीला विकली आणि त्यांच्या कोंबड्यांचे भाव किती असतात, लोक त्यांच्याकडे किती रुपयाला मागतात ते तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो. चला आता आपण कोंबडी पकडूया. किती म्हणजे छान आहे देखण्या देखण्या. आणि होय काकू, हे भात करून खायला दिला आणि कोंबड्याला टाकला होय.
कोंबडे कशावर राहिले?
चांगलं आहे.
कोण असलं खाणार आहे भया?
नाही चांगलं आहे तर.
लेकरं खायनात ना काय नाही, कुणाला देतो?
होय की, कलर छान आहे म्हणूनच म्हणाला, बाकी काही नाही. नाही तर का घेतलो बी नसतो तुम्ही नाही म्हणल्यावर.
आता तर हे मुर्गी बारीक आहे.
हा कोंबडे आता जरा बाग दिले तर तिला लई वेळ आहे, म्हणजे महिनाभर तर सहज लागते तिला यायला.
10-15.
एवढा महिना आले
छान आहे बघा तेव्हा, ती बी छान आहे, पांढऱ्या पांढऱ्या ठिपक्याची मस्त आहे ती बी. पण मला ही आवडली तेव्हा ती.
ही मधली
हा सेमच आहे पण हिचं जरा चिपके जरा छान दिसेल.
त्या तिन्ही सारख्याच आहेत.
तिन्ही सारख्या. आणि ही बी चौथी बी छान आहे, तिचा कलर वेगळा आहे पण जरा.
3 4 5 6. आणखीन एक कुठे गेली? आणखीन एक कुठे कुठे गेली?
एक एक त्या ह्याच्यावर थांबली होती बघा, तारावर एक थांबल्या,
6 आहेत, एक कुठे गेली?
तारावर दिसला ती.
6 आहेत पकडे.
अशाच कलरची एक आहे बघा मोठी तारावर, मोठी आहे तारावर, तिकडे होती, पलीकडे आहे त्यांच्या तिकडं.
हा हा आ आ आ कुठे गेली?
आवाज द्या म्हणा काकाला इथे.
3
हो का, ही म्हणाला. अहो तुमच्याकडे निघतात काकू आणखीन, मी सांभाळायला गेला, कापायचं तसला काय विषय बी नाही, आवडलाय म्हणून थांब, एवढं तुमच्या मागं लागला.
1 2 3 6 आहेत, एक कुठे गेली?
तिकडं होती
एक कुठे गेली?
तर मित्रांनो, आपण आलोय मरशिवनी येथे आणि इथे एक आखाडा आहे शेतामध्ये, म्हणजे रोडच आखाडा आहे, शेत पण आहे आणि गावाचं थोडंसं बाहेर आहे मित्रांनो. इथे खूप छान कोंबड्या आहेत आणि बघा कोंबडीची पिलं पण किती तंदुरुस्त आहेत. फिरून पूर्ण फ्री रेंजमध्ये फिरून राहणारे आणि जिथे शेण असतं मित्रांनो तिथे हे पक्षी खूप चांगले आणि तंदुरुस्त असतात आणि निरोगी पण राहतात.
ह्याच्यापेक्षा आणखीन एक मोठी दिसाली त्यांच्याकडे.
आणि तुम्ही बघू शकता कोंबडे पण किती मल्टी कलरमध्ये आहेत मित्रांनो.
नाही का, त्यांची आहे का?
प्युअर गावरान कोंबडे आहेत, प्युअर म्हणजे टोटली प्युअर, यामध्ये 5% 10% सुद्धा मिक्स नाही मित्रांनो.
त्यांना विचारायला बी भीती वाटायला मला तर.
एकदम छान अशा पटड्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर कलर आहेत, देखण्या देखण्या पटड्या आहेत मित्रांनो.
आवाज द्या की असं जोर जोरात, म्हणजे हे नाही, ठीक आहे.
कोणालाही बघितल्यानंतर जे कुक्कुटपालक आहेत, जे कोंबडी प्रेमी आहेत, त्यांना या सगळ्याच कोंबड्या विकत घ्याव्या वाटतील अशा या कोंबड्या आहेत.
आपल्याला जास्त काय करायचं, एकच पाहिजे मला.
पण हे काका देणार नाहीत आणि काकू पण <laughs> देत नाहीत. पण त्यांना खूप रिक्वेस्ट करून एक कोंबडी घेण्यासाठी मी खूप रिक्वेस्ट केलेली आहे मित्रांनो.
फक्त 15 का?
आणि त्यांच्याकडे मल्टी कलरच्या कोंबड्या आहेत.
कितीला सांगाल आपण?
बऱ्यापैकी प्रत्येक कोंबडीचं वैशिष्ट्य वेगळं आहे आणि कलर पण वेगळा आहे आणि डॉटेड म्हणजे व्हाईट पॅच वगैरे आहेत किंवा ब्लॅक पॅच आहेत त्याच्यावरती मित्रांनो.
हो का?
खूप सुंदर सुंदर अशा कोंबड्या आहेत आणि मला तर खूप आवडल्या.
हा, घेऊन जातात कोंबडा, कोंबडा घेऊन जातात.
आणि हे कोंबड्या विकत नाहीत काका काकू अंड्यांसाठी आणि परत त्यांचं रिप्रोडक्शन म्हणजे पिलं वगैरे तयार करण्यासाठी या कोंबड्या ते विकत नाहीत.
हो का? आधीच विकण्याच्या अगोदरच का?
तर त्यांच्याकडे खूप सुंदर कोंबड्या असल्यामुळे ते देत पण नव्हते, पण मला खूप आवडली.
कलर तुम्हाला सांगू का, घ्यायचं काय ते रिअल खरं सांगतो तुम्हाला. ती सुंदर दिसली जरा टिपक्या टिपक्याची म्हणून घ्यायचं आहे, बाकी काहीच नाही.
आणि आपल्याकडे असं कलेक्शन नव्हतं मित्रांनो, एक होती आपल्याकडे, तर ती आपण बाजारात विकून टाकली होती.
माझ्याकडे बी आहेत कोंबड्या,
त्यामुळं मग आता ही घ्यायची आहे यांच्याकडून.
तुम्हाला माझ्या घरच्या दाखवतो काका.
आणि त्यांनी किंमत पण खूप सांगितली मित्रांनो, 600 रुपये असं सांगितलेलं आहे.
तुमच्या कोंबड्यापेक्षा बी मोठ्या आहेत, पण मी कसं खाद्य खाऊ घालतो.
म्हणजे आपल्या कोंबडी, मी माझ्या पण कोंबडी 600ला एक विकलेली आहे पुण्याला, तुम्ही बघितली असेल मित्रांनो.
हा ना,
पण या कोंबडीमध्ये आणि माझ्या कोंबडीमध्ये खूप फरक आहे.
हो का?
ती अंडी पण घालत होती आणि या कोंबडीच्या तुलनेमध्ये खूप मोठी पण आहे मित्रांनो.
हिचा बी कलर छान आहे, पण वेगळा आहे. ती हिच्यापेक्षा ती उठून दिसलेली आहे.
आणि हिला एक महिना, टोटली एक महिना, किमान एक महिना तरी लागेल अंड्यांवरती येण्यासाठी मित्रांनो.
माझा युट्यूबला मी टाकतो कोंबड्यांचे व्हिडिओ बी, म्हणजे व्हिडिओ घरच्या बी कोंबड्याचे व्हिडिओ करतो, असं बाहेर कुठं बघायला गेलं का त्यांचे बी व्हिडिओ करतो आणि युट्यूबला टाकतो, ते लोक बी बघते.
तर तरीसुद्धा आपण 600 रुपये देऊनच घेतलेले आहे मित्रांनो. आणि काय होतं, ज्यावेळेस अंडे कोंबड्या वगैरे आपण देतो इतर लोकांना, त्यावेळेस ना बाहेर फिरावं लागतं मित्रांनो. इतर ठिकाणी फिरून पेट्रोल वगैरे घालून स्वतः फिरावं लागतं, 2-3 गावातून जाऊन.
काय म्हणलं? जागा तुम्ही माझं घर बघितल्यावर म्हणसाल तुम्ही असल्या घरात करतो का म्हणून.
अशा प्युअर गावरान जिथे वाटतात तिथूनच आपल्याला या कोंबड्या घ्याव्या लागतात मित्रांनो. का तर शेवटी विश्वास जो आहे तो महत्त्वाचा असतो.
हा, हीच आहे, हीच आहे.
पैसे काय येत असतात जात असतात, पण जो एकदा विश्वास जर झाला, तुटला, तर तो मग परत कायम राहत नाही किंवा तो टिकवता येणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि तो टिकवण्यासाठी हा सगळा खटाटोप असतो, ही सगळी धडपड असते.
कुठे कोंडवता ह्या जाळीमध्ये का?
तर सध्या ही कोंबडी आपण ब्रीडिंग पर्पजसाठी घेतलेली आहे.
दीदी
आणि आता काका ती पटडी पकडत आहेत. तर त्यांना खूप रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी ही दिलेली आहे मित्रांनो.
गेल्या बघा
आणि ह्या खोडू कोंबड्या आहेत त्यांच्याकडे, त्या बसलेल्या आहेत. त्यांनी अशी एक कोंबडी आणली होती, मल्टी कलरची एकच होती, आणि तिच्याकडून अशा त्यांना 5-6 कोंबड्या मिळालेल्या आहेत. खूप सुंदर आहेत बघा कोंबडे पण सध्या ॲग्रेसिव्ह आहेत, जस्ट पेटलेले कोंबडे आहेत.
कोंबडे जास्त असले की कोंबडे आले चांगले विकायला आले.
आणि मेटिंगसाठी बघा कसं म्हणजे हे करत आहेत, कोंबडीच्या पाठीमागं करत आहेत.
आणि अशा जर कोंबड्या असल्यानंतर मित्रांनो ह्या कोंबडीचं लगेच खोड निघून जातं, कोंबडा ताणल्यानंतर कोंबडीचं खोड निघून जातं. आणि सध्या आपण आपली मल्टी कलरची कोंबडी घेत आहोत, त्यामुळं आता काका पकडून देतात, त्यांची दीदी आहे छोटी, ती पण पकडत आहे, मदत करत आहे. आणि मी, आपण असे तिघांनी मिळून ही कोंबडी पकडणार आहोत मित्रांनो. आणि आपल्याला ही जस्ट त्यांची जी दीदी आहे ही छोटी, तर ती पकडत आहे.
आता इथे बघा काका, इथे धर दीदी धर.
आता आज जाऊन तिनं पकडायचा प्रयत्न करत आहे आणि आता जस्ट सापडलेली आहे आणि तिला घ्यायचं आहे मित्रांनो. आणि मग आपल्याला घरी जायचं आहे. इथे माझा अर्धा तास गेला आहे बऱ्यापैकी त्यांना विनंती करण्यामध्ये. आणि छान पटाडे आहेत, लहान आहेत, आणखीन कोंबडे पण खूप लहान आहेत, जस्ट आत्ता तयार झालेले कोंबडे आहेत मित्रांनो. पण इतकेच छोटेवाले कोंबडेसुद्धा त्यांच्याकडून 1000 रुपयाला घेऊन जातात मित्रांनो लोक. सांग, बोलतो का? कितीला सांगितलं भाव, किती सांगितलाय?
भाव 800.
800 सांगितलाय.
आणि 600ला दिली.
<laughs> हा का?
हो.
Thank you. कोंबडा कितीला देता तुम्ही?
कोंबडा 1000च्या पुढं.
1000च्या पुढून ना?
हो.
आणि म्हणजे इथं रोड वगैरे असल्यामुळे जास्त लोक येतात ना?
हां.
आणि कोंबडी जास्त देते वेळेस किती देतो अंड्याची कोंबडी वगैरे?
अंड्याची तर विकतच नाही.
विकतच नाही का?
हां.
अच्छा, म्हणजे जर कुणाला पाहिजे असतील तर लोकांना, म्हणजे लोक पण विचारतात आणि येऊन घेऊन जातात तुमच्या इकडून.
हो.
त्या तर आपल्या इकडे कसं यूट्यूबला बघणारे खूप सारे लोक इथं, म्हणजे 18,000 18,500 लोक बघतात म्हणजे हे व्हिडिओ तुमचा.
हां. हो.
तर मग जर खरंच कुणाला पाहिजे असेल तर कोंबडे आहेत ना? कोंबडे आहेत, प्युअर गावरान कोंबडे आहेत, pure gavran आहेत ना?
pure गावरान. हो.
म्हणजे आता दसऱ्यामध्ये पण जातात म्हणाल तो ना?
हो.
तर मित्रांनो 600 रुपयाला ही आवड असल्यामुळे कोंबडी आपण विकत घेतलेली आहे. आणि यासाठी खूप लांब लांब फिरावं लागतं, पेट्रोल घालावं लागतं, प्रत्येकाला विनंती करावी लागते आणि ते लोक पण 500 रुपयाशिवाय कोंबडी देत नाहीत मित्रांनो. त्यामुळे मी 600 रुपयाला विकली पुण्यामध्ये. ज्या लोकांना महागात वाटली असेल त्यांना वाटली असेल, पण त्यामागे माझे पण कष्ट आहेत मित्रांनो. आणि कोणी स्वतःचा फायदा बघतं तर त्यानुसार मी माझाही फायदा बघितला आणि मला अशा कलरची कोंबडी पाहिजे होती. तर ही तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, thanks for watching.